नमस्कार, आपण पाहत आहात लोकआधार न्यूज. मुंबईमधील गोरेगाव दिंडोशी डेपोमधील घटना. तासोन तास बस उशिरा असल्या कारणाने प्रवासी उभे राहून त्रस्त, बसण्यासाठी कुठलेही साधन नाही. डेपोमध्ये खड्ड्यांचं साम्राज्य असून वाहन चालक यांना वाहन चालवण्यासाठी त्रास. बेस्ट प्रशासन यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देताना दिसत नसून या चॅनलच्या माध्यमातून आपण बेस्ट प्रशासनाला विनंती करत आहे की डेपोतील खड्डे विझवून तसेच प्रवाशांना बसण्यासाठी साधन उपलब्ध करून द्यावे, हीच या चॅनलच्या माध्यमातून बेस्ट प्रशासन यांना विनंती. पाहत रहा LokAadhar news Mumbai.